स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी तीन मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. तीन मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष महत्त्वाच्या घटना. अठ्ठ्याहत्तर शालिवाहन शकाचा प्रारंभ. अठराशे पंचेचाळीस फ्लोरिडा हे अमेरिकेचे सत्ताविसावे राज्य बनले. अठराशे पासष्ट हाँगकाँग and Shanghai Banking Corporation H S B सीची स्थापना. अठराशे पंच्याऐंशी American Telephone and Telegraph Company आजची स्थापना. एकोणीसशे तेवीस टाइम मॅगझिनचे पहिले अंक प्रकाशित. एकोणीसशे तीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिक येथील कला राम मंदिर प्रवेशासाठी सत्याग्रह केला. एकोणीसशे अडतीस सौदी अरेबियात खनिज तेलाचा शोध लागला. एकोणीसशे एकोणचाळीस महात्मा गांधी यांनी ब्रिटिश सरकारच्या हुकुमशाही विरोधात मुंबईत उपोषण सुरू केले. एकोणीसशे त्रेचाळीस दुसऱ्या महायुद्धादरम्यान लंडनमध्ये चेंगराचेंगरीत एकशे त्रेचाळीस लोक ठार. एकोणीसशे पंचेचाळीस इंग्लंडच्या रॅफने चुकीने नेदरलँड्सच्या हेगमध्ये बॉम्बफेक केली, पाचशे अकरा मृत्यू. एकोणीसशे अठ्ठावन्न नुरी अल सईद आठव्यांदा इराकचे पंतप्रधान झाले. एकोणीसशे सहासष्ट डॉक्टर धनंजयराव गाडगीळ पुणे विद्यापीठाचे सहावे कुलगुरू झाले. एकोणीसशे एकोणसत्तर अपोलो वजा नऊ मोहिमेअंतर्गत चंद्र मॉड्यूलची चाचणी घेण्यासाठी प्रक्षेपण. एकोणीसशे त्र्याहत्तर ओडिशा राज्यात राष्ट्रपती राजवट लागू. एकोणीसशे शहाऐंशी ऑस्ट्रेलिया कायदा एकोणीसशे शहाऐंशी प्रमाणे ऑस्ट्रेलिया युनायटेड किंगडमपासून पूर्णपणे स्वतंत्र झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णव गिटारवादक प. विश्वमोहन भट यांना ग्रॅमी पुरस्कार. दोन हजार तीन ज्येष्ठ लेखिका डॉक्टर सरोजिनी वैद्य यांना शरचंद्र चट्टोपाध्याय पुरस्कार जाहीर. दोन हजार पाच स्टीव्ह फॉसेट यांनी ग्लोबल फायर विमानातून इंधन न भरता सदुसष्ट तासांत पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केली. दोन हजार पंधरा ते तीन मार्च हा जागतिक वन्यजीव दिन म्हणून संयुक्त राष्ट्रसंघाने घोषित केला. दोन हजार सतरा निंटेंडो स्विच गेमिंग कन्सोल जागतिक बाजारात विक्रीसाठी सुरू. जन्मदिवस अठराशे एकोणचाळीस जमशेदजी टाटा, भारतीय उद्योगपती. अठराशे पंचेचाळीस जॉर्ज कॅन्टर, जर्मन गणितज्ञ. अठराशे सत्तेचाळीस अलेक्झांडर ग्राहम बेल, टेलिफोनचे जनक. एकोणीसशे वीस मुकुंद किर्लोस्कर, किर्लोस्कर मासिकाचे संपादक. एकोणीसशे तेवीस प्राचार्य सदाशिव नथोबा आठवले, इतिहासकार आणि लेखक. एकोणीसशे सव्वीस संगीतकार रवी रविशंकर शर्मा. एकोणीसशे अठ्ठावीस कवी पुरुषोत्तम पाटील. एकोणीसशे एकोणचाळीस एम एल जयसिन्हा, भारतीय कसोटी क्रिकेटपटू. एकोणीसशे पंचावन्न जसपाल भट्टी, विनोदी अभिनेता. एकोणीसशे सदुसष्ट शंकर महादेवन, प्रसिद्ध गायक आणि संगीतकार.
एकोणीसशे सत्तर इंझमाम उल हक, पाकिस्तानी क्रिकेटपटू. एकोणीसशे सत्याहत्तर अभिजित कुंटे, भारताचा चौथा ग्रँडमास्टर. एकोणीसशे सत्त्याऐंशी श्रद्धा कपूर, भारतीय अभिनेत्री आणि गायिका. एकोणीसशे चाळीस Perry Ellis, American fashion designer. एकोणीसशे अठ्ठेचाळीस स्टीव्ह विलाईट, गिफ इमेज फॉर्मॅटचे निर्माते. एकोणीसशे अठरा आर्थर कॉर्नबर्ग, नोबेल पारितोषिक विजेते बायोकेमिस्ट. मृत्यूदिवस सतराशे छत्रपती राजाराम महाराज, मराठा साम्राज्याचे तिसरे छत्रपती. सतराशे तीन रॉबर्ट हुक, इंग्लिश वैज्ञानिक. सतराशे सात औरंगजेब, मुघल सम्राट. एकोणीसशे एकोणीस ह ना आपटे, मराठी कादंबरीकार. एकोणीसशे चोवीस वुड्रो विल्सन, अमेरिकेचे अठ्ठावीसावे राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे पासष्ट अमीरबाई, कर्नाटकी पार्श्वगायिका आणि अभिनेत्री. एकोणीसशे पंच्याण्णव पंडित निखिल घोष, प्रसिद्ध तबलावादक. दोन हजार रंजना देशमुख, मराठी चित्रपट अभिनेत्री. दोन हजार सतरा रेने प्रिवल, हैती देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष. एकोणीसशे त्र्याण्णव अल्बर्ट सबीन, पोलिओ लसचे संशोधक. विशेष दिवस. जागतिक वन्यजीव दिन, वर्ल्ड वाईल्डलाईफ डे. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार तेरामध्ये तीन मार्च हा दिवस जागतिक वन्यजीव दिन म्हणून घोषित केला. या दिवशी वन्यजीव संरक्षण, जैवविविधतेचे महत्त्व आणि बेकायदेशीर शिकारीविरोधात जनजागृती केली जाते. थीम प्रत्येक वर्षी वेगवेगळी संकल्पना किंवा विषय ठरवले जातात. तीन मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक पेटीएम आणि पेमेंट्स बँक यांच्यातील करार. पेटीएम, वन सत्त्याण्णव कम्युनिकेशन्स आणि Paytm payments bank P P B L यांच्यातील काही करार संपुष्टात आणले. यामुळे दोन्ही व्यवसाय स्वतंत्रपणे कार्यरत राहतील. वन सत्त्याण्णव कम्युनिकेशन्स लिमिटेड पुढेही Paytm app, Q R code, sound box आणि कार्ड डिव्हायसेस सेवा पुरवेल. दोन संरक्षण मंत्रालयाचे एकोणचाळीस हजार एकशे पंचवीस कोटींचे करार. संरक्षण मंत्रालयाने लष्कर, नौदल आणि हवाई दलासाठी एकोणचाळीस हजार एकशे पंचवीस कोटी रुपयांचे पाच करार केले. एल टी आणि हॅल यांना यामध्ये प्रमुख करार मिळाले. तीन आंतरराष्ट्रीय big cat alliance I B C A स्थापन. पर्यावरण मंत्रालयाने मोठ्या मांजर कुळातील प्राण्यांच्या संवर्धनासाठी I B C A स्थापन करण्यास कॅबिनेटची मंजुरी मिळवली. हे आंतरराष्ट्रीय गट भारताच्या इंटरनॅशनल सोलर अलायन्सच्या धर्तीवर तयार करण्यात आले आहे.
चार. भारत श्रीलंका अक्षय ऊर्जा प्रकल्प. भारताने श्रीलंकेच्या जाफना जवळच्या तीन बेटांवर अकरा डॉलर दशलक्ष गुंतवणुकीचा करार केला. हा भारताचा तिसरा ऊर्जा प्रकल्प असून अदानी समूह आणि एन टी पी सी देखील श्रीलंकेत अक्षय ऊर्जा प्रकल्प विकसित करत आहेत. पाच. जी एस टी महसूल संकलनात वाढ. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये जी एस टी संकलन एक पूर्णांक अडुसष्ट शतांश लाख रुपये कोटी झाले, वार्षिक बारा पूर्णांक चौपन्न शतांश टक्के वाढ, जी दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षातील तिसऱ्या क्रमांकाची वाढ आहे. सहा. मालदीवमधील भारतीय सैन्याची जागा टेक्निकल टीमने घेतली. भारताने मालदीवमधील सैन्य हटवून तंत्रज्ञान तज्ज्ञांची टीम पाठवली. पूर्णविराम. हा निर्णय दोन्ही देशांमधील आधीच्या चर्चेनंतर घेण्यात आला. सात. डब्ल्यू टी ओ मंत्रिस्तरीय परिषद एम सी तेरा. डब्ल्यू टी ओच्या तेराव्या मंत्री परिषदे एम सी तेरा मध्ये ई कॉमर्स शुल्कावर तात्पुरती संधी मिळाली, मात्र इतर अनेक विवादास्पद मुद्द्यांवर ठोस प्रगती झाली नाही. आठ. कोळसा लॉजिस्टिक योजना जाहीर. केंद्रीय कोळसा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी कोळसा लॉजिस्टिक योजना जाहीर केली. दोन. महाराष्ट्र आणि भारताशी संबंधित घडामोडी. एक. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार गुलजार यांना प्रदान. दोन. महाराष्ट्रातील महापालिकांसाठी चार सदस्यीय प्रभाग पद्धती. मुंबई महापालिका वगळता इतर महापालिकांसाठी चार सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचे विधेयक संमत. तीन. महाराष्ट्र सरकारची सुधारित निवृत्ती वेतन योजना एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना लागू. चार. प्रधानमंत्री सौर्य घर मोफत वीज योजना, नोडल एजन्सी भारतीय डाक विभाग. पाच. संसद सुरक्षेच्या प्रमुखपदी नियुक्ती, एप्स अनुराग अगरवाल यांची निवड. सहा. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक एन एस जी महासंचालक एप्स दलजीत सिंग चौधरी यांची नियुक्ती. तीन. आर्थिक आणि औद्योगिक घडामोडी. एक. दिल्लीच्या दरडोई उत्पन्नात बावीस टक्के वाढ. आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस ते चोवीसनुसार बावीस टक्के वाढ झाली. दोन. दिल्लीचा बेरोजगारी दर एक पूर्णांक नऊ दशांश टक्के. आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस ते चोवीसनुसार एक पूर्णांक नऊ दशांश टक्के बेरोजगारी दर नोंदवला गेला. तीन. दिल्लीचा महागाई दर दोन पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के. आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस ते चोवीसनुसार दोन पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के वाढ झाली. चार. जी एस टी महसूल संकलन बारा पूर्णांक पाच दशांश टक्के वाढ. जी एस टी महसूल संकलन एक पूर्णांक अडुसष्ट शतांश लाख रुपये कोटींवर पोहोचले.
चार. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. एक. प्रो कबड्डी लीग दोन हजार चोवीस दहावे पर्व. विजेता संघ पुणेरी पलटण, त्यांचे पहिले विजेतेपद, अंतिम सामना हैदराबाद येथे. दोन. आयर्लंड क्रिकेट संघाचा कसोटीत पहिला विजय, अफगाणिस्तान संघाविरुद्ध विजय. पाच. आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक. गुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावर व्हेनेझुएला. दोन. प्रजनन दर सर्वात कमी असलेला देश दक्षिण कोरिया. तीन. नेटोमध्ये नवीन देशाचा समावेश, स्वीडन बत्तीसावा सदस्य. सहा. पुस्तक प्रकाशने आणि पुरस्कार. एक. अनसीन कव्हर्स पुस्तकाचे लेखक गौतम भाटिया. दोन. बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक पुस्तकाचे लेखक श्रीधरन पिल्लई. तीन. ग्लोबल जैन पीस अँबेसिडर पुरस्कार आचार्य लोकेशजी. चार. स्वयं प्लस पोर्टल लॉन्च करणारे मंत्रालय शिक्षण मंत्रालय. सहा. आंतरराष्ट्रीय I P index दोन हजार चोवीस भारताचा क्रमांक बेचाळीसावा, पहिला क्रमांक अमेरिका.